Solapur शहरात आता शिवजन्मोत्सव सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे. अठरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री शिवबाचा पाळणा कार्यक्रम होणार असून याचे नेटके नियोजन करण्यासाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाने रंगीत तालीम केली.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
नव्या पेठेतील डाळिंबी आड मैदानात बैठक घेण्यात आली. शिवजन्मोत्सव सोहळ्यात यंदा आई तू जिजाऊ हो ही कल्पना साकारण्यात येणार आहे. या शिवजन्मोत्सव सोहळ्यात महिलांनी जिजाऊंच्या वेशभूषेत सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
छत्रपती शिवरायांचा पाळणा हे Solapur चं भूषण आहे. संपूर्ण जगभरामध्ये व्हायरल झालेला हा पाळणा सोहळा स्त्री शक्तीच्या सन्मानाचं रूप आहे आणि त्यामुळेच आम्हाला अभिमान वाटतोय की Solapur नं संपूर्ण जगभरामध्ये या सोहळ्याची सुरुवात केली. रात्रीच्या बारा वाजता नखशिखांत मराठमोळ्या साजात नटलेल्या महिला या येतात रस्त्यावरती आणि अत्यंत निर्भयपणानं आपल्या राजाचा जन्म सोहळा अनुभवतात. तो सोहळा अंगावर रोमांच फुलवणारा असतो. आई तू जिजाऊ हो ही टॅगलाईन घेऊन शिवजयंती घराघरात आणि शिवराय मनामनात हे धोरण ठेवून छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती जन्मोत्सव समिती दरवर्षी हा सोहळा करतीये. याही वर्षी तितक्याच थाटामाटानं हा सोहळा होणार आहे आणि या सोहळ्याला एक आगळी झालर आहे, कारण या वर्षीच्या सोहळ्याचं कार्याध्यक्षपद एका महिलेला मिळालेलं आहे, त्याचा अभिमान आहे. त्यामुळे संपूर्ण Solapur आणि पंचक्रोशीमधील सगळ्या महिला भगिनींनी दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि छत्रपती शिवरायांचा जन्म सोहळा हा याची देही याची डोळा अनुभवावा अशी मी त्यांना विनंती करते.
प्रत्येक स्त्री जी येते ती एक मंगलमय ऊर्जा घेऊन तिथं येते आणि ते संपूर्ण वातावरण मंगलमय होतं. म्हणजे जर कुणी एकदा तिथं आलं असेल तर तो व्यक्ती परत पु- पुढच्या वर्षीच्या पाळणा सोहळ्याची वाट बघतो, एवढं ते मंगलमय वातावरण असतं. आणि अ, या इतके वर्ष झालं आम्ही स्त्रिया जो आहेत की महिला जो आहेत ते कुठल्याही अपेक्षा न करता हा पाळणा सोहळ्याचं नियोजन म्हणा आमच्या बंधूंच्या सहाय्याने यशस्वीरित्या पार पाडत होतो. पण त्याचा सन्मान म्हणून या वर्षीपासून जे मध्यवर्ती अ, शिवजन्मोत्सव मंडळांनी अ, अ, कार्याध्यक्ष आणि दोन उपाध्यक्ष पदं ही महिलांना दिलेली आहेत आणि अ, ही एक सिल्वर लायनिंग आहे यावेळेसच्या सोहळ्याची. तर मी सगळ्यांना आवाहन करते की बहुसंख्य प्रमाणात प्रत्येक महिलेनी तिथं एक मांगलमय ऊर्जा घेऊन यावं आणि तो पाळणा सोहळा जो आहे त्यांच्या पावित्र्य ऊर्जेने अजून पवित्र करावा.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्ट अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष जयंत सलगर, श्रीकांत घाडगे, कार्याध्यक्ष उत्तरा बेर्डे, चारुशिला जगदाळे, चंद्रिका चव्हाण, शोभा मोरे, नलिनी जगताप, सुधा आळी मोरे, प्राध्यापिका ज्योती वाघमारे यांच्यासह विविध पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. यावेळी मंडळाच्या वतीने नूतन नगरसेविकांचा सत्कार करण्यात आला.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.